समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पेडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते आणि नवी मुंबई येथील प्रसिद्ध फळ आडत व्यापारी आनंदराव निवृत्ती जगदाळे यांचे सुपुत्र गिरीश आणि डाळमोडी येथील हरिदास महादेव चौधरी यांची सुकन्याची सौका अनुजा यांचा शुभविवाह कातर खटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयामध्ये थाटामाटात संपन्न झाला. ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अभयदादा जगताप, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, वडूज बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, राष्ट्रीय काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, भाजपा जिल्हा सरचिटणीस भरत मुळे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, दहिवडीचे नगरसेवक सुरेंद्र मोरे, डॉक्टर प्रशांत गोडसे, पत्रकार धनंजय क्षीरसागर, विक्रम रोमन, वृषाली रोमन, पोपटराव नलावडे, अंकुश पाटील, सुरेश जाधव, तानाजी माने, मोहनराव डांबरे, विकास शिंदे, बाळासाहेब नवले, महेश शिंदे, राजेंद्र खेबडे, देवदास सुर्वे, अभय वाळूज, नवनाथ खेडकर, शशिकांत कोंडे, योगेश कांबळे, बाळासाहेब पोळ, दत्ता देशमुख, राजू चव्हाण, रत्नाताई विश्वासराव, पेडगावचे सरपंच विनोद मोहिते, सोसायटीचे चेअरमन शत्रुघ्न जगदाळे आदींसह शेकडो मान्यवरांनी उपस्थित राहून नूतन वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. सुभाषराव जगदाळे, आनंदराव जगदाळे, मोहनराव जगदाळे, गौरव जगदाळे, गणेश जगदाळे आदींनी स्वागत केले. प्रसाद जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले. माजी सरपंच अंकुशराव दबडे यांनी आभार मानले. YERALA NEWS साठी प्रतिनिधी रविराज महामुनी, कातर खटाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.